महाराष्ट्र शासन आरक्षणाच्या संदर्भात मागासवर्गीयांना फसवत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने डेटा मागितलेला आहे. डेटा कुठला मागितलेला आहे तर किती पदं मागासवर्गीयांची भरल्या गेलीत आणि भरल्या गेलेली नाहीत रिझर्वेशन इन प्रमोशनमधली, त्याचा डेटा मागितलेला आहे. तो डेटा जी ए डी डिपार्टमेंटकडे आहे, पण महाराष्ट्र शासन सादर करत नाही आहे. तर काल परवा त्यांनी असताना घोषणा केली की मागासवर्गीयाच्या आरक्षणाच्या संदर्भात म्हणजे रिझर्वेशन इन प्रमोशनच्या संदर्भात आम्ही एक समिती गठीत केलेली आहे. हा फसवा आहे, श्रीमंत मराठ्यांचा हा डाव आहे की मागासवर्गीय अधिकाऱ्यांना प्रमोशन मिळू नये म्हणून शासनाचा आम्ही असताना निषेध करतो आणि सर्व मागासवर्गीय अधिकारी जे प्रमोशनला आहेत, त्या प्रमोशनच्या लिस्टमध्ये आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे की की आपण आपल्या कुटुंबासह जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन उभं करा. आपण हे आंदोलन उभं कराल अशी अपेक्षा मी बाळगतो.